आज आमच्या बहुजन विकास अभियानाच्या मराठवाड्याच्या सल्लागारपदी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी युनूस शेख साहेब यांची आम्ही या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने निवड करतो. युनूस शेख साहेब यांनी आपलं पूर्ण आयुष्य लोकांच्या सेवेसाठी घातलंय. जवळपास अडतीस वर्ष त्यांनी पोलीस सेवा केली. पोलीस सेवा करणं अत्यंत कठीण असतं, कारण अर्ध्या रात्री मुलाबाळा सोडून पोलिसाला जावं लागतं. पोलिसात जीवन अत्यंत कष्टमय असतं. मात्र त्यांनी विना न थांबा विना थांबा ही सेवा केली, लोकांना सेवा दिली, म्हणून त्यांचं समाजामध्ये मा- फार मोठं योगदान आहे. आणि अशा शेख साहेबांची आपण मराठवाड्याच्या बहुजन विकास अभियानच्या सल्लागारपदी निवड करावी म्हणून आम्ही सर्व आज बहुजन विकास अभियानचे कामगार असतील, मिस्त्री असतील, छोटे छोटे सर्व जाती धर्माचे असतील, सर्व जाती धर्माच्या वतीने आम्ही त्याचा आज जाहीर सत्कार केलेला आहे. आणि शेख साहेबांना आम्ही पुढील शुभेच्छा देऊन शेख साहेबांना सांगू इच्छितो, शेख साहेब, आपली सेवा ही पोलिसांची सेवा होती, आता आपण जनतेची सेवा करावी. कारण बहुजन विकास अभियान गेल्या तीस वर्षापासून सामाजिक काम करत असताना जात पात भेद करता पाहिला नाही. आपण देखील सर्व जात धर्माच्या लोकांना सोबत घेऊन समाजामध्ये होणारा भ्रष्टाचार, अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघर्ष करण्याचे काम आपण करावं, संकटपणे लढण्याचे काम आपण करावं. बहुजन विकास अभियान आपल्या सोबत आहे हे सांगण्यासाठी आम्ही सर्व जमलो आहोत. जय हिंद.